नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर 6381 61 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर 5600 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जाते लाल हरभरा, जास्तीचा दर 5365 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर 8800 रुपये क्विंटल. बीड या ठिकाणी जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. जिंतूर या ठिकाणी लाल हरभरा, जास्तीचा दर 5500 रुपये क्विंटल. शेगाव या ठिकाणी लाल हरभरा, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल. औराद शहाजानी या ठिकाणी बघा जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर 5700 रुपये क्विंटल आणि मुकड या ठिकाणी 5700 रुपये क्विंटल.